कोरोना काळात महाराष्ट्राला सुखरूप मोठ्या संकटातून बाहेर काढण्यात अनेकांचा वाटा राहिला, पण त्यात अगदी ठळकपणे उल्लेख करावा लागेल तो तत्कालीन आरोग्यमंत्री rajesh tope यांचा. पत्रकार परिषदा घेण्यापासून टोपेंनी ऑन फील्ड केलेलं काम हा त्यांच्याही आयुष्यातला माइलस्टोन असावा. पण याच टोपेंचं राजकारण जिवंत राहतं ते त्यांच्या हक्काच्या ghansawangi vidhan sabha मतदारसंघामुळे. सलग पाच टर्म पंचवीस वर्ष घनसावंगीची जनता त्यांच्यावर निखळ प्रेम करत आलीये. पण दोन हजार चोवीस उजाडताना महाराष्ट्राच्या राजकारणाचा पटच उलटा सुलटा होऊन गेलाय. घनसावंगीत राष्ट्रवादीचे दोन पक्ष झालेत. त्यातल्या शरद पवारांच्या बाजूने rajesh tope आहेत. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी hikmat udan आणि शिवाजी चोथेही महाविकास आघाडीचाच भाग आहेत. त्यामुळे सिनियॉरिटी आणि ज्याचा आमदार त्याला तिकीट हे फिल्टर लावून पाहिलं तर मविआकडून टोपे साहेबांचे तिकीट फिक्स आहे. त्यामुळे उडान किंवा चोथे या दोघांनाही सध्या तरी दोनच पर्याय शिल्लक उरतात. एक तर निवडणुकीत अपक्ष लढत देणे किंवा महायुतीतील एखादा झेंडा हाती घेणे. शरद पवारांची एकनिष्ठ असल्याने आणि अजितदादा ज्यांच्यावर दात ओठ खाऊन असतात असं बोललं जातं ते rajesh tope यांचं पॉलिटिकल करिअर संपवण्यासाठी दादा घनसावंगीत नेमकं कोणतं राजकारण शिजवतायत त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. घनसावंगी हा मतदारसंघ बघायला गेलं तर जालना जिल्ह्यात मोडत असला तरी लोकसभेला हा परभणीच्या अंतर्गत येतो. जालना शहरापासून अवघ्या दहा ते बारा किलोमीटर पासून या मतदारसंघाचा चहूबाजूने विस्तार झालाय. दोन हजार नऊच्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा नवा घनसावंगी मतदारसंघ अस्तित्वात आला. त्यापूर्वी त्याचं नाव अंबड असं होतं. राजेश टोपेंना राजकारणाचा वारसा त्यांच्या घरातूनच मिळाला. त्यांचे वडील ankushrao tope हे स्वतः खासदार होते. ते शरद पवारांच्या जवळचे समजले जायचे. जालना जिल्ह्यामध्ये सहकारी संस्थांचा विकास करण्यातही ankushrao tope यांचा महत्वाचा वाटा होता. वडिलांनी उभारलेल्या अनेक संस्थांच्या प्रमुख पदांची जबाबदारी त्यांच्या हयातीतच rajesh tope यांच्याकडे आली. अंकुशनगर इथला सहकारी साखर कारखाना, शिक्षण संस्था, सहकारी सूतगिरणी, अभियांत्रिकी महाविद्यालय अशा संस्थात्मक कामांची जबाबदारी राजेश टोपेंनी सांभाळली. या संस्थांच्या माध्यमातून राजेश टोपेंनी जिल्हा आणि त्यांच्या मतदारसंघ घनसावंगीमध्ये चांगला जनसंपर्क जपला. याच्या जोरावर त्यांनी एकोणावीसशे पंच्याण्णव ला विधानसभेला लढत देऊन पाहिली, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. अखेर एकोणावीसशे नव्याण्णव ला ते मतदारसंघातून आमदार झाले. यानंतर मात्र त्यांनी मतदारसंघावरची आपली पकड तसूभरही कमी होऊ दिली नाही. दोन हजार नऊ ला नव्याने तयार झालेला घनसावंगी विधानसभेत राष्ट्रवादीकडून rajesh tope विरुद्ध शिवसेनेकडून arjun khotkar यांच्यात लढत झाली. मात्र तब्बल तेवीस हजार मतांनी टोपेंनी खोतकरांचा निकालात धुवा उडवून दिला. दोन हजार चौदा ला घनसावंगीत तिहेरी लढत झाली. राष्ट्रवादीकडून टोपे विरुद्ध भाजपकडून vilas kharat, तर तिसरीकडे अगदी ऐनवेळी उमेदवारी जाहीर झालेले भाजपचे डॉक्टर hikmat udan या तिहेरी लढतीतही विजय मिळवला तो rajesh tope यांनीच. मात्र दोन हजार एकोणावीस ला जिल्ह्याचं राजकारण राष्ट्रवादीच्या आणि पर्यायाने rajesh tope यांच्या विरोधात गेलं होतं.
तेव्हाच्या लोकसभा निवडणुकीत hikmat udan यांनी घनसावंगीत पायाला भिंगरी बांधून काम केल्याने शिवसेनेच्या उमेदवाराला तब्बल चोवीस हजारांचं लीड मिळालं होतं. हा आकडा स्पष्ट सांगत होता की टोपे यांचा पराभव फिक्स आहे. मात्र दोन हजार एकोणावीसलाही टोपे निवडून आले, पण शिवसेनेच्या hikmat udan यांच्या विरोधात अवघं तीन हजार चारशे मतांचे लीड मिळवण्यात टोपेंना यश आलं. हा विजयाचा आकडा त्यांच्या पायाखालची फक्त वाळूच सरकवणारा नाही, तर टोपेंच्या राजकारणावर आभाळही आणणारा होता. म्हणूनच मागील पाच वर्षात गाव पातळीवरचा कनेक्ट वाढवण्यावर त्यांनी अधिक भर दिलाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात आरोग्यमंत्री पदाचा कारभार सांभाळतानाच कोरोनाचं संकट आलं. मात्र या संकटाने अजिबात न डगमगळता टोपेंनी केलेल्या कामाची संपूर्ण देशभरात आणि महाराष्ट्राच्या जनतेनेही दखल घेतली. थोडक्यात आरोग्यमंत्री पद आणि कोरोनाच्या काळात केलेलं काम यामुळे त्यांची पॉलिटिकल इमेज मोठी झालीच, पण सोबतच पक्षातील वजन वाढायलाही मदत झाली. खरं तर टोपेंच्या राजकीय प्रवासाकडे पाहिलं तर सरकारच्या अनेक निर्णयांमध्ये टोपेंचा धोरणात्मक वाटा राहिलाय. rajesh tope उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री असताना नवीन विद्यापीठ कायदा संमत झाला होता. या कायद्यामुळे कुलगुरूंची स्वायत्तता कमी करण्यात आली होती. या निर्णयावर त्यावेळी खूप टीकाही झाली होती. यासोबतच नगर विकास, जलसंधारण, संसदीय कार्य, सामान्य प्रशासन या खात्याचे राज्यमंत्री पदाचा अनुभवही त्यांच्या पाठीशी राहिलाय. टोपे हे त्यांच्या वडिलांपासूनच शरद पवारांच्या जास्त जवळचे राहिले. त्याच राजकीय आणि कौटुंबिक वारसाला न्याय देत राष्ट्रवादीच्या पक्षफुटीत टोपे हे शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले. यामुळे त्यांना आगामी विधानसभेलाही काही अधिक प्रमाणात सहानुभूतीच्या लाटेचा फायदा होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासोबतच अजितदादा आणि rajesh tope यांच्यात फारसं जमत नसल्याचेही अनेक उदाहरणं राजकीय वर्तुळात चर्चेत असतात. या सगळ्या पक्ष अदलाबदलीच्या कार्यक्रमात मात्र आश्चर्य वाटावं असं rajesh tope यांचे दोन प्रतिस्पर्धी, एक म्हणजे डॉक्टर hikmat udan आणि दुसरं नाव shivaji chothe, हे दोघेही महाविकास आघाडीसोबतच राहिल्याने अजितदादांना मतदारसंघातील नवा कोरा चेहरा किंवा या दोघांपैकी एकाला ऐन टायमिंगला गळाला लावत टोपेंच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरावं लागणार, एवढं मात्र नक्की. बाकी राजेश टोपेंच्या राजकीय ताकदीचा अनुभव घ्यायचा असेल तर आधी आपल्याला त्यांच्या संस्थात्मक जाळ्यावर एक वार नजर टाकावी लागेल, ज्यामध्ये समर्थ सहकारी साखर कारखाना, सागर सहकारी साखर कारखाना, यशवंत सहकारी सूतगिरणी, समर्थ सहकारी बँक, मत्स्योदरी शिक्षण संस्था असा भला मोठा संस्थांचा पसारा मतदारसंघ आणि मतदारसंघ बाहेरची पसरल्यामुळे एक हक्काची वोट बँक कायमच त्यांच्या सोबत असते. त्यात शिक्षण मंत्री असताना तयार झालेली इमेज, महायुतीच्या विरोधी असणारी लाट, तगडा प्रतिस्पर्धी नसणे, शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती, संस्थात्मक जाळं या सगळ्यांची बेरीज करून पाहिली तर येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेलाही rajesh tope यांचा विजय प्लस मध्ये दिसतोय. आता टोपेंच्या राजकारणाला शह देण्याचा प्रयत्न घनसावंगीत तसा भाजपकडून सुरूच आहे. त्यात मतदारसंघातील खासगी कारखानदार satish ghadge यांचा नुकताच भाजप पक्षप्रवेश घडवून आणण्यात आला. त्यांच्या ऊसाचे कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळे ते नक्कीच मतांची महायुतीच्या बाजूने गोळाबेरीज करण्यामध्ये प्रभाव पाडू शकतात.
त्यातही भाजपचे माजी आमदार vilas kharat हे किंवा त्यांचा मुलगा vishwajeet kharat हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे राजेश टोपेंच्या मतदारसंघातील सलग डबल हॅट्रिक रोखण्यासाठी अजितदादा काही राजकीय पेरणी करतील का, की भाजप मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणत टोपेंना कडवं आव्हान उभं करतील? घनसावंगीचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण? या सगळ्याबद्दल तुमचा कौल कुणाच्या बाजूने, तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय अपडेटसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.